पंचवीसमध्ये घडलेल्या घटना ज्यांना दोन हजार पंचवीसमध्ये शंभर वर्ष पूर्ण झाले, पार्ट फोर. भारतातील सर्वात जुना आणि पहिला कम्युनिस्ट पक्ष सी पी आयची स्थापना एकोणीसशे पंचवीसमध्ये कानपूरमध्ये झाली. त्याचे संस्थापक एम एन रॉय आणि एस व्ही घाटे हे होते. यांचं विचारधारणा मार्क्सवाद आणि लेनिनवाद होते, म्हणजे की शेतकरी, कामगार आणि श्रमिकांचा हिताचा अजेंडा. त्यांच्या प्रारंभिक मागणी पूर्ण स्वातंत्र्य, जे की त्यांनी काँग्रेसच्या आधीच केली होती. यांच्यात विभाजन एकोणीसशे चौसष्टमध्ये झाले. याचं कारण म्हणजे एकोणीसशे बासष्टमध्ये झालेले चीन आणि भारत युद्ध आणि सोव्हिएत चीनमधील वैचारिक मतभेद. याचा परिणाम पाहिला तर सी पी आयमधून सी पी I am म्हणजे मार्क्सवाद कम्युनिस्ट पक्ष हा नवीन पक्ष तयार झाला. आजची आघाडी लक्षात घेता दोन्ही पक्ष एकत्र येऊन डावी आघाडी म्हणून काम करतात. केरळमध्ये एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिली कम्युनिस्ट सरकार स्थापन झाली. ब्रिटिश सरकारने सी पी आयच्या नेत्यांवर कानपूर आणि मेरठ षडयंत्र खटले दाखल केले होते. सध्याचे स्थान लक्षात घेता केरळ आणि त्रिपुरामध्ये डाव्या आघाडीमध्ये सक्रिय सहभाग आहे.